badlapur च्या बेलवलीतील फातिमा हायस्कूलचे मुख्याध्यापक फादर रेमिडिओस यांची गुजरात येथे बदली झाली आहे. त्यांनी शाळेसाठी दिलेलं योगदान आणि विद्यार्थ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल असलेली आदराची भावना यामुळे त्यांना शाळेतून निरोप देताना वातावरण भावूक झालं होतं. फादर रेमिडिओस गोन्साल्विस गेल्या 5 वर्षांपासून बेलवलीतल्या फातिमा शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. या काळात त्यांनी फातिमा शाळेचा सर्वांगीण विकास घडवून आणला. फातिमा शाळेच्या इमारतीची डागडुजी केली, तसंच शाळेच्या परिसराचं सुशोभीकरण केलं. कोरोना काळात त्यांनी शाळेसाठी दिलेलं योगदान कधीच विसरता येणार नाही. त्यांच्या प्रयत्नामुळेच कोरोना काळातही विद्यार्थ्यांमार्फत सर्व सोयीसुविधा पुरवणं शक्य झालं. इतर शाळांच्या तुलनेत फातिमा शाळेत सातत्यानं ऑनलाईन वर्ग आयोजित करून मुलांच्या शैक्षणिक प्रणालीत मुख्याध्यापक रेमिडिओस यांनी कुठेही खंड पडू दिला नाही आणि त्यामुळे पालकांनी सुद्धा याबाबत शाळेचं कौतुक केलं. याचं सारं श्रेय फादर रेमिडिओस गोन्साल्विस यांनाच दिलं जात आहे. एक चांगले मुख्याध्यापक शाळेला लाभले तर कसं परिवर्तन घडू शकतं आणि शाळेची प्रगती कशी होते हे फादर गोन्साल्विस यांनी दाखवून दिलंय. त्यामुळेच त्यांना निरोप देताना विद्यार्थी, पालक तसंच सहशिक्षक भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
फादर जे काय आज रिटायरमेंट त्यांची झालेली आहे, पण ती जी काय झाली आहे ती थोडीशी शाळेसाठी दुःखास्पद आहे, पण शाळेसाठी त्यांनी भरपूर काही असं केलेलं आहे जे करायला हवं होतं. आणि मेन म्हणजे डिसिप्लिन जी हवी होती ती शाळेला त्यांनी पूर्णपणे केली आणि जे जे शाळेची जी सगळं कायापालट केलेली आहे ती त्यांच्या कारकिर्दीत झालेली आहे. पण त्याच्यासाठी त्यांचे आमचे खूप खूप आभार. आणि जे काही शैक्षणिक वर्ष आहे ते खूप त्यांनी चांगलं घालवलेलं आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.